नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपलं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. न्यू लॉन्च झालेल्या अतिशय सुंदर अशा डेली वेअरसाठी आणि पार्टी फंक्शनसाठी उन्हाळा सुरू झाला म्हणून अशा कॉटन साडींचं आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आली आहे. आपल्याला दिवसेंदिवस नवनवीन साड्या नेसायला आणि कलेक्शन पाहायला आवडत असतं. फॅन्सी डिझायनर साडींचं देखील कलेक्शन तुमच्यासाठी शेअर करत असते मित्रांनो. जर का तुम्ही Marathi Collectionवरती पहिल्यांदाच आले असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Marathi Collection ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. पहिली साडी आहे अतिशय सुंदर अशी pure soft hand block cotton sari. Cotton साडींवरती आपल्याला खूप सुंदर रिच लुक हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या कॉटन साड्या उन्हाळ्या नेसता येणाऱ्या आहेत, म्हणून मऊसूत पोत असलेल्या आरामदायक आणि कम्फर्टेबल फील होईल. दिवसभर तुम्ही अशा प्रकारच्या कॉटन साड्या नक्कीच वेअर करू शकतात. म्हणून तुमच्यासाठी नवीन व्हरायटीजमध्ये अतिशय सुंदर अशा डिझाईन कलर कॉम्बिनेशनमध्ये साडींचं कलेक्शन घेऊन आली आहे मंडळी. कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस आणि कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर ह्या साडींमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. साडी खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे. साडीचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही ऑनलाईन ह्या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्यासाठी अतिशय तुमच्या बजेटमध्ये ब्युटीफुल डिझायनर साडींचं कलेक्शन रोजच घेऊन येत असते. तुम्हाला जर पार्टी फंक्शनसाठी, डेली वेअरसाठी, लग्न सोहळ्यासाठी, खास नववधूंसाठी सुद्धा साडींचे कलेक्शनचे व्हिडिओ अपलोड केले आहे. चॅनलला व्हिजिट देऊन नक्की ते कलेक्शन तुम्ही पाहू शकतात आणि घरबसल्या ऑनलाईन परचेस देखील करू शकतात. ब्युटीफुल डिझायनर साड्या उन्हाळ्यामध्ये सर्व स्त्रियांना आवडत्या म्हणजे कॉटन साड्या, म्हणून कॉटन साडींचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी शेअर करत आहे मंडळी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आले असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या.